नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, कांदा, तूर आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात मागील काही दिवसांपासून सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहे. सोयाबीनचे वायदे बारा डॉलरपेक्षा जास्त दिसून येत आहेत. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट सत्तावीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन तीनशे बहात्तर डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनचा भाव आजही चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीन भावावरील हा दबाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस बाजारातील चढउतारही कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायद्यांवरील दबाव कायम आहेत. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात शहात्तर पॉईंट ब्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे छप्पन्न हजार दोनशे रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. बाजारातील आवकही काही प्रमाणात कमी होत आहेत, पण आंतरराष्ट्रीय बाजारातील नरमाईचा दबाव देशातील बाजारावरही येत आहे असे अभ्यासकांनी सांगितले. कांद्याच्या भावावरील सरकारचा दबाव कायम आहे. सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतरही भावपातळी कमीच आहे. सरकारची धोरणं बेभरवशाची झाल्याने बाजारावर त्याचा परिणाम दिसून येत आहे. सध्या कांद्याला सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच बाजारातील कांदा आवकही चांगली सुरू आहे, त्यामुळे भाव पातळी दबावात दिसून येत आहे. तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरूच आहे. तुरीचे भाव मागील काही आठवड्यांपासून उच्चांकी पातळीवरून काही प्रमाणात कमी झाले आहेत, मात्र आजही भाव दहा हजारांच्या आसपास आहेत. बाजारातील तुरीची आवकही घटली आहे, त्यामुळे देशभरातील बाजारातील सरासरी भाव दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाची भावपातळी कायम आहे. देशात यंदा गव्हाचे उत्पादन घटले आहे, तर दुसरीकडे सरकारची गहू खरेदीही सुरू आहे. याचा हादर गव्हाच्या भावाला मिळत आहे. सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.